या बातमीपत्राचे प्रायोजक आहे श्री साई चिंतामणी लॉन्स व मंगल कार्यालय. संदीप शेळके, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सोळा दोनशे तीस सत्तावीस. सुनील शेळके, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पाचशे दोन तीनशे सत्तावीस त्रेचाळीस आणि बंडू पगार, मोबाईल नंबर नव्वद अठ्ठावीस दहा चौऱ्याहत्तर अडुसष्ट.
सध्या मेथीची बाजारात आवक मोठ्या प्रमाणावर वाढल्याने एक रुपया जुडी सुद्धा कोणी घेत नसल्याने केलेला खर्च पण मिळत नसल्याने तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील शेतकऱ्याने आपल्या शेतात चक्क जनावरे चरण्यासाठी सोडून दिल्याचे चित्र दिसत आहे. दरम्यान शासनाने भाजीपाला पिकाला हमीभाव द्यावा अशी मागणी होताना दिसत आहे. कांद्याचे भाव गगनाला भिडल्यानंतर ग्राहकांनी फार हाहाकार माजवला होता. कधी नव्हे शेतकऱ्याला कांद्यातून चांगले उत्पन्न मिळाले होते. मात्र आता मेथी या भाजीपाल्याची आवक वाढल्याने व्यापारी वर्ग साधा एक रुपया भाव देखील देत नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. बियाण्यासाठी एकरी दहा ते पंधरा हजार रुपये खर्च झाला असताना ती भाजी काढणी व वाहतूक खर्च पाहता पुरेसे उत्पन्न तर सोडाच, झालेला खर्च देखील वसूल होणे मुश्किल होऊन बसल्याने तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील शेतकऱ्याने मेथीच्या पिकात जनावरे चरण्यास सोडून दिल्याचे दिसत आहे. त्यामुळे शासनाने भाजीपाला पिकाला हमीभाव द्यावा अशी मागणी होताना दिसत आहे. एस एन न्यूजसाठी प्रकाश शेळके.
नांदूर शिंगोटे व परिसरामध्ये शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये बाजरी पिके निघाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर भाजीपाल्याचे पीक घेण्यास सुरुवात केली. मात्र या अगोदर भाजीपाल्याला चांगला भाव होता. मात्र आता जोमाने पिके आले असून कुठल्याही प्रकारचे कवडी मोलसुद्धा याला कोणी घ्यायला तयार नाही. व्यापारी वर्ग शेतावर यायला तयार नाही. केवळ शंभर ते दीडशे रुपये शेकडा या दराने मेथी काढण्याला आता मेथीला भाव मिळत असून मेथी काढण्यासाठी दोनशे रुपये शेकडा वाहतूक अधिक खर्च शेतकऱ्याला परवडत नाही. नालाजस्त शेतकऱ्याला शेतामध्ये मेंढ्या, गाई, जनावरे सोडण्याची वेळ आलेली आहे. नांदूर शिंगोटे परिसरामध्ये आजच्या घडीला या शेतामध्ये संपूर्ण भाजी ही मेथीची भाजी मेंढ्यांना चारण्यासाठी देण्यात आलेली आहे. कुठल्याही प्रकारचा एक रुपयाचाही फायदा न होता शेतकऱ्यांना आता कवडीमोल भावाने आपला माल मेंढ्यांना देण्यात आला आहे. एस सी एनसाठी नांदूर शिंगोटेहून प्रकाश शेळके.